थांबलोय बघा इथं ब्रेक घ्यायला. ब्रेक फक्त ह्याच्यात असतं असं नाही, इथं आम्ही पण ब्रेक घेतोय गाड्या थांबून. इथं गाड्यांचं बी जरा शांत गार पडावं म्हणून आहे का?
ब्रेक म्हणजे काय असतो? ब्रेकफास्ट करणार आहे का नुसता ब्रेक देणार आहे तुम्ही?
ब्रेक फक्त फर्स्ट इथं नाही कुठं.
तुम्ही सांगा काय केलं पाहिजे? ब्रेकफास्ट केला पाहिजे हॉटेलला म्हणजे
मला मला विचार पडलाय, यांनी गाडी वहिनीने थांबवायला लावली इथं दांडके ती मोठी.
दांडकी
तुम्ही काय चुकलाय का काय सांगा आधी पहिला.
सांगा नाही करून सांगा तुम्ही.
नवीन हा.
अहो आता अकरा वर्ष झाली मी दांडकी खात आलोय, मग आता तुम्हाला पण थोडा थोडा प्रसाद नको का?
म्हणून तर दांडकी खाऊन खाऊन वाळून गेले ते ना, दांडकी खाऊन वाळून गेले ते.
हा
मला दांडक्याची आवश्यकता नाही, कानपडीनं काम होते माझं.
कानपडा तर रोजच खात दिसतंय आपल्याला, आहे का नाही?
सागर दादा का बोलत नाहीत काय? त्यांच्या भागात आलोय आपण.
काय म्हणलं
त्यांनी
सागर दादा तुमच्या
मला हेच माहित नाही मला काय.
काय
इथली माहिती द्या
भागात आलोय.
काय ही काय ठरवून नसतं बाबा, काय बोललं पाहिजे ना.
जरा आम्हाला, नाही तर उसात जाईल आम्ही कुठं इकडं.
हा हा
तुम्ही आमच्या भागात आलात नाही, काय केलं काय नाही, आता थांबा मुक्काम करा म्हणायचं असं संध्याकाळी,
हा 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 घेऊन जावा.
हा
उद्या कोंबडून कापू. हा, नुसतं म्हटलं तर काय
तुम्ही सांगा म्हणजे ती
चालतंय.
नाही ना,
हा नाही
म्हणजे आपल्याला
चालू आहे.
काय कन्सेप्ट
उसल्यासारखं झालं काय? त्यांनी स्वतःहून म्हणलं पाहिजे.
नॅचरल नॅचरल काय कन्सेप्ट सांगायला लागत नाही त्यांना.
अहो म्हणाल की तुम्ही
ओ दादा,
म्हणा काय
म्हणा, अहो, थांबा राहावा, थांबा एक मिनिट, इकडे इकडे बघा, इकडे या, इकडे या.
ओ
या इकडे. हा
अहो ब्लॉग चालू आहे, तुम्ही फक्त म्हणा सगळ्यांना प्रेमाखातर तुम्ही आमच्याकडे आलाय, राहावा, उद्या मस्तपैकी बोकाड कापू, असं नुसतं म्हणा.
ब्लॉक चालू आहे. हा त्याच बोलू दे. खोटं बोलायचं हा.
म्हणायचं नसतं इथं, नॅचरल चालू असतं,
म्हणा की अहो म्हणायचं आहे.
होय.
करायला पण वेळ लागतोय.
म्हणले की अडकणार, म्हणले की अडकणार, म्हणले की अडकणार.
वैभव दादा लगा हे मार मारून म्हणा लावल्या का लगा.
हा
माझी झोप झाली ना तेव्हा मला काय समजेना काय बोलायचं.
होय
जो पण नॅचरल बोला, तुम्ही बोलत आहे.
ओ वहिनी, ओ
बरं ती म्हणत नाही ते, पण मी म्हणते की आमच्या इथं आला ना तुम्ही मोहोळ तालुक्यात,
अडकणार अडकणार, शब्दात गाऊ नका, अडकणार.
मोहोळ तालुक्यात आला ना तर आमच्या इथला पाहुणचार एकदा बघून जा.
मग काय बकरा आहे का कोंबडा आहे?
काय तुम्ही म्हणाल ते.
काय म्हणेल ते तुम्ही म्हणाल ते.
त्यांना गॅरंटी आहे की आपण जरी बोललो तर ही काय कॅम्प येत नाही, त्यामुळे ती कॉन्फिडन्सली बोलते त्या.
सर
नाही नाही आता यावंच लागणार आहे मग
थांबा.
त्यांचं बरोबर आहे, ती दादा घाबरते पण त्यांची समधी चावी त्यांच्या हातात आहे ना, त्यामुळे ती बोल बोलू शकते, पण ती बोलू शकत नाही.
तुम्हाला. नाही नाही यावं लागणार आहे तुम्हाला आता. घाबरत नाही.
तर
तस काय
तस तस
तसं असतंय हो.
नाही, तस काय नाही.
आम्हाला सवय नाही एवढं म्हणजे असं गर्दीत
माझ्याकडे नाही बर का,
व्यवस्थित या इकडे.
जास्त
किती पण येऊ द्या घरी, मी घाबरणारी नाही. टोपलं भरून भाकरी करणार, बघूल भरून कालवण करणार.
या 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 इकडे या.
बदा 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 अजून
होय.
थांबा एक मिनिट.
कस
बदा बदा.
बादा बादा भाकरी हो, बादा बादा थापाट
काय? हा
तुमच्याकडे आटम कुठलाच खायला म्हणतो चांगला असं.
चांगलं आहे.
आपल्याकडे शेंगा चटणी, कडक भाकरी, हा
आपण ती परवा काय खाल्ला त्या पोळी, कसली का कसली पोळी खाल्ली आपण ती?
खावा पोळी
खावा पोळी,
खावा पोळी.
खावा पोळी आणि काय खाल्लं? धपाट
खावा पोळी आम्ही खाणारच हो.
पाट
का खाव
खावा पोळी म्हणते.
खावा पोळी, लांबोटीचा चिवडा आणि शेंगा चटणी नादच
नाही आपण ती
स्पेशल आहे आमच्या इथली लांबड.
अहो ते स्पेशल गोल चढायला वैतागलोय आम्ही.
हा
ते स्पेशल सगळं त्यांनी दाजींना चारलंय, त्यामुळे दाजींना टेस्ट
आम्हाला काय झणझणीत
हा तसलं
माहितीये.
झणझणीत तांबडा पांढरा
मिठा बिठातलं चालत नाही, झणझणीत
तांबडा
यांच्याकडे यांच्या
झणझणीत एकदम
तरी तांबडा भाजून दाजीकडे असते ना तांबडा
यांच्याकडे
नग नग तांबडा रस्सा नाही तसलं नग.
भाजून.
आमच्याकडे कधी या
आम्हाला लाल रस्सा लागतो झणझणीत,
आहे आपल्याकडे सगळं आहे.
त्या स्वतः बनवतात, स्वतः बनवतात त्या
हा एकदा जर खाल्ला ना पूनम ताई हातचा दिलंच काम नाही मग.
बघूल भरून बनवतो अजून.
बरं जेवायला नेणार का इथं तोंडाला पाणी सोडणार आहे.
कुठं चालायचंय
नाही आता लाडू खाई जायचंय हो.
लाडू
नाव एवढी नावं घेतलीत खरोखर तोंडाला पाणी सुटायला लागले.
वय बाबा दादा लय
हा
वैभव दादा मटण खाऊन कोणती मटण
होय होय, मांस सगळे गेले, हाडूक राहिले.
ओ वहिनी, तुम्ही हाडकं खाऊन पुन्हा त्यांना हे मांस खाऊन हाडकं देता का त्यांना?
होय, म्हणून असे आहेत.
त्यांनी मांस सगळे ती खाते, हाडूक तेवढं माझ्याकडे असते.
नाही नाही, दोघं पण तशीच आहे ते.
लय जावघड विषय झाला या.
कुणाला त्यात म्हणायला अवघड आहे. आमच्यात म्हणलं तर चालतंय, यांनी मांस खाते तर मला फक्त हाडकं चोकाय देते.
अगं कसं असतंय माहिती का, प्रत्येक घरात उलटी कथा असते.
पण ह्यांच्यात नाही, ह्यांच्यात सेम सेम आहे जोडीवर.
नाही नाही, तरी बी व्हायचं गाबा गाबा हाणतात तीच.
आता एक काम करा तुम्ही, आता आम्हाला सगळ्यांना सांगा. आता ह्यांनी सांगितलं, आम्ही तुम्हाला सगळ्यांनी इन्व्हाइट करतो, सगळेजण या. आता तुम्ही सांगा ना तुमच्याकडनं की आम्ही
आज रात्रीच चला चला तिकडे गाडी निम्या रात्री तर करून जाणार.
आता जायचं. ए अ दाजी, मी काय म्हणतोय बघा, आता जायचं
घाबरणारातलं आम्ही नाही.
काय करायचं भाई?
काय म्हणसाल ते दिलंच का बाईला माहित आहेस का कसा आहे आपला?
नाही बाई बाई सांगतो बाई.
माहित आहे माहित आहे
हा, नाद करायचं नाही.
मटण खायला घालतात का मारा ती सांगा.
<laughs>
त्यांचं बोलणं कसं आहे भाईला माहित आहे हिसका आपला.
ए दाजी,
त्यातच आलं ते.
वैभव ने
नाद होतंय का खायला बोलवताय?
वैभव दादा गार इसका म्हणजे मटणाचा इसका आहे.
बोल, तुमच्या बोलणे नाव घ्या वाटा लागले, यायचं का नाही परतची गोष्ट.
बापू या, बापू या. ओ आपले बापू आहेत मोहोळचे, जरा बापून बोला की जरा काय मोहोळ
काय राव, मोहोळ तालुक्यात येऊन फसलं का झालं?
का नाही नाही बोला मोहोळचे बोलले की
कोणच बोलणार ती मोहोळची?
बोला की काय पाहिजे तुम्हाला?
तुम्ही कोल्हापुरात आलो, मी राव इकडून सांगोल्याकडून आलो, ही मोहोळची गँग घेत घेत ही शांत बसली ती.
ए मी पण हाय बरं का मोहाची, पहिली होती, आता आटपाडीची झाली, तिकडे चालू सांगोल्याची.
का?
मग तुम्ही आमच्या साईडनं गेलाच नाही.
सासरवाडी जाय शेटफळ हो
नाही पण आता दहा वर्ष झाले तिकडे रुळले हो.
चल बस, आले आले आले.
रुळली.
ओके
अहो लय खाया जाय राव, ओके काय करायला लागलाय?
नाही तर आले चल.
बर बरोबर मला खायचंय का?
पोट भरत नाही लगेच.
नाही तिकड मटण खाय ना आता, चल ओके
हा मग चला चला, बसा गाडीत मग चला.
हा बोल.
ओ दोन मिनिट
मटण खायचंय म्हणल्यावर जावं लागतंय.
आले फोटो घ्या दोन,
हम्म ए दर्द तुझं
फोटो घ्यायचा
माझं लेकरू.
एक एक मिनिट. ओ बसा गाडीत बापू. ओ
बसा गाडीत, चला आता बेत करायचा आहे बघा.
ही गँग दाखवा की जमली इकडं.
हो
तीन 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 गाडी
ती ऋषी दादा ही समजी लांब लांब पळायला लागले.
नुसतं नुसतं एक फोटो फक्त फोटो घ्यायचा.
नाही तुम चालले जोडते जोडते.
हाय गाईज, राम राम.
राम राम.
तुम्ही बोलता हे ना हो.
अ लगा ऋषी कुठे गेला?
बसा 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 की राव.
आला का पुढे ये जरा.
ए बस के बस के रे बापू.
तुला विचारलं का नाही?
कसला रस्ता खायचा आहे ठरलाय का नाही?
त्यांना माहिती आहे रे. ही होत दोन्ही पण तांबडा पांढरा दोन्ही
बाई बाई उभा राहा, उभा राहा, उभा राहा की फोटो काढायला.
असं आहे काय?
काय फोटो काढायला लागले तू उभा राहा म्हणतो तर.
घ्या घ्या की बरोबर या या
फोटोशूट चालू आहे बघा मित्रांनो.
हिला मिठाचं खायचंय.
मीठच खायचं आहे बरोबर.
आळणी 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 पाहिजे ना.
बोलले बोलले
गाडी चालू केली आहे रिवर्स येईल.
हं.
बोलता तुम्ही चला सांगू सगळं आहे रेकॉर्डिंग.
घेतलं ना, चल बरं घ्या.
फोटो तर काढू दे रे बाबा.
फोटो काढायचा आहे, काय पाहिजे?
अरे साईडला तर उभा रे, फोटो काढू दे म्हणतो तर.
एक मिनिट थांब म्हणलंय, एक मिनिट थांब म्हणलंय.
फोटो तर काढू दे की मग.
दोन मिनिटं दोन मिनिटं फोटो काढ द्या.
असं आहे, बर बर बर. काढा असं
ए चला चला गाडीत बसा, गाडीत बसा, चला चला. हा भावाला राव आला नाही, काय करायचं? नाही येत नाही गाडी ते. ए बसा.
चला बाय बाय.
Bye bye.
येत आहे का?
तुले मागे की.
मग काय चाललंय?
काय नाही बघा, आता चालले ती सगळी तिकडे रस्सा खाय चालले का लाडू खाय चालले ती माहित नाही, का मेवा खाय चालली ती.
रसाच काय काय नाही नाही, मटनच केलंय मटन.
आयला गुळ गुळसड बोलून मला काय फसली का काय कळणं झालं.
नाही नाही, मटन केलंय मटन.
एक तर सकाळ धरणं उपाशी आहे.
तीन गाड्या भरून चालल्या त्या या.
मग काय
त्या ताईला लय टेन्शन आहे तिथल्या अं, ह्यांना मोहिनी ताईला.
एक गा मग काय एक एक
नाही एक ताई गेले ते करू लागायला अगोदरच मनीषा ताई कालपासून आहे तिथं मदत कराय.
गेले ते का? होय होय मनीषा काय आहे म्हणलं. मग काय
गुळच्यात नाही, मटनच केलंय त्यांनी. दोन बोकडं कापली ती.
खरं आहे ना?
होय होय, दोन बोकडं कापली ती.
मग कशाला माशावर जायचं ग? आम्ही जुळणा लावून ठेवली तिकडे माशावर.
असं नाही बघ, पुढच्या पुढे गवतवा पळ्या.
मग काय
इथं तरी आधी आलोय, इथं भेटूया आधी ह्यांना तरी.
मग काय सकाळ
इतक्या लांबून सकाळपासून प्रवास करतोय ह्या ताईसाठी,
मग काय
पण दर्शन घडलं आपलं ह्याच विठ्ठलाचं.
दर्शन घाललं एकदम ओके मध्ये झालं.
पायावर मुंडकं ठेवून चांगला आशीर्वाद दे म्हणलं. आता विठ्ठलाच्या हातात आहे, मला आशीर्वाद चांगला द्यायचा कसा तरी.
अहो मुंडकं न डोकं म्हणा.
अहो हे मुंडकं
आमची भाषाच आहे होती.
आमची भाषा अशीच आहे हो, अडाणी आहे आम्ही, घ्या समजून. काय करायचं, आम्हाला येत नाही सुद्धा बोलायला.
अरे अजून किती लांब आहे कोणा ठाऊक, वैताग आला सकाळ धरणं गाडी चालवून चालवून.
किती का लांब असणार पण डांबरी तर चांगली आहे, आपल्यासारखी नाही ती दगड डबरी.
हे कुठलं गाव म्हणला?
नरखेड.
नरखेड. नरखेड मोहोळ तालुक्यातील नरखेड.
नरखेड. हा, नाही नाही, मोहोळ तालुक्यातच आहे.
तालुक्यात आहे का बाहेर आहे? होय.
आमची सासरवाडी शेटफळ आहे मोहोळ तालुक्यातली.
मोहोळ तालुक्यात मोडलिंब शेटफळ.
हम्म.
आता सिद्धेश्वराची यात्रा आहे चैत्र महिन्यात, लय मोठी असते.
हा, चैत्र महिन्यात.
फॉलो करू नका म्हणते ते दाजी, आणि आपण तर त्यांच्या मागे चाललोय फॉलो.
मग काय
गाडीवर नाव टाकले त्यांनी, don't follow me.
No follow.
येत नाही मला बरं का.
बघा बघा, अना- अडाणी बी आहे म्हणताय आणि इंग्लिश बी वाचताय का?
कोणीतरी मग अशी कोण तर म्हणलं होते, ऐकलं होतं मी असं गाडीवर लिहिलंय म्हणून.
हा
अहो ती
ध्यानात राहतं माझ्या, वाचा येत नाही पण ध्यानात राहतं.
अहो तिची शाळा काय झाली नाही.
बघा बघा, पूनम ताई येड म्हणून पेड खातील कशा.
नाही नाही हो, शा खरं शाळा झालं नाही.
हे
नाही कुणाला ना माहित नसलं तर नवऱ्याला तर माहित आहे. नवऱ्यानं रोज उठलं का सांगायचं असं काला कर, खाण्यापासून सुरुवात आहे.
तर मित्रांनो
बोला.
तर चला आता चाललोय आम्ही इथं कार्यक्रमाला,
आलो आता नरखेडमध्ये पोचलो आपण बरं का.
पोर.
पोचलोयच आम्ही नरखेड मध्ये.
हा,
फक्त त्यांचं घराची आतुरता आहे.
घर घराची आतुरता आहे आता. आपण स्टँडवर गावाच्या जवळ आलो.
भेटू आपण आता पुढच्या ब्लॉग मध्ये. कुठं भेटतोय कुठं नाही काय माहित नाही, पण आपण भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.